सिंधुदुर्गामध्ये जे काल जे काय नामर्दानी, ज्याला दाढी मिशा नाही त्या आणि अशा पोलीस फोर्स घेऊन मर्दानकी गाजवणाऱ्या राणे कुटुंबाने जी छत्रपती शिवाजी महाराजांचा त्या ठिकाणी पुतळा पडल्यानंतर सिंधुदुर्गामध्ये एक आमचं आराध्य दैवत असलेलं महाराष्ट्राच्या अठरा बड बारा बलदो बहुजन समाजाचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा विटंबना झाल्यानंतर आमचं कर्तव्य आहे राजकारण बाजूला ठेवून आदरणीय आदित्य साहेब त्या ठिकाणी पाहणी करण्यासाठी गेले होते, पण काही हिजड्याच्या अवलादींनी, काय नामर्दानी त्या ठिकाणी पोलीस यंत्रणेला सोबत घेऊन मर्दानगी दावण्याचा प्रयत्न केला, काही छावछीव करण्याचा प्रयत्न केला, परंतु या राण्यासारख्या नामर्द अवलादींना मी सांगू इच्छितो की अरे तुझ्या जिल्ह्यात, तुझ्या तालुक्यात, तुझ्या एरियात येऊन तुझ्या छताडावर आदित्य ठाकरे साहेब नाचून गेले, तू काय उपडून बाहेर बांधू शकला नाही. राण्या, तुला जर मस्ती आली असेल, तुला वाटत असेल सत्तेची मस्ती आणि माज, लक्षात ठेव, दोन महिना सत्ता राहिली आहे आणि दोन महिन्यामध्ये ज्या दिवशी सत्ता जाईल त्या दिवशी त्या ठिकाणी तू ज्या ज्या पोलीस अधिकाऱ्यांना अरेरावीची भाषा करत होता, त्यांच्या अंगावरती धावून जात होता, तू कायदा सुव्यवस्था मोडून तू सगळ्या महाराष्ट्राला सुव्यवस्था बिघडून एक कुठेतरी कलंक लावण्याचा प्रयत्न तुझा डाव जे होता, हेच पोलीस कर्मचारी, पोलीस अधिकारी ज्या दिवशी हे भाजपच्या आणि मिंदे आणि शिंदे गटाची सत्ता जाईल त्या दिवशी महाविकास आघाडीची आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांची या राज्यात सत्ता येईल, त्या दिवशी हेच पोलीस अधिकारी तुला घरात घुसून तुला लाथा बुक्क्या घालत तुला तुडवून आणून तुरुंगात टाकल्याशिवाय सोडणार नाहीत.